पावसाळ्यात उद्भवणाऱ्या साथीच्या आजाराबद्दल सिडको एन सेवन येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे जनजागृती करण्यात आली. रवींद्र तांगडे पाटील यांच्या माध्यमातून नागरिकांना माहितीपत्र वाटपाला सुरुवात करण्यात आली आहे. पावसाळ्यात चिकनगुनिया, डेंग्यू, मलेरिया या विषाणूजन्य आजाराला आळा बसण्यासाठी माझे कुटुंब, माझे घर, माझा परिसर स्वच्छ, सुंदर आणि निरोगी राहण्यासाठी घ्यायची काळजी, करावयाची उपाययोजना याची माहिती नागरिकांना माहितीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली. रेन वॉटर हार्वेस्टिंग करून पावसाचा पडणारा प्रत्येक थेंब बोरमध्ये जाईल याची काळजी घ्या. पाणी अडवा, पाणी जिरवा ही संकल्पना राबवा असं आवाहन माहितीपत्रकाच्या माध्यमातून करण्यात येत आहे. माहितीपत्रक वाटपाच्या मोहिमेला सिडको एन सात, ग्रीव्ज कॉलनी, बी वन परिसर येथून सुरुवात करण्यात आली. यावेळी आशिष पवार, रवींद्र तांगडे, प्रभाकर भोसले, सुशील बोर्डे, आनंद मगरे, प्रसाद कोकाटे, राजेंद्र चव्हाण, सतीश देशमुख आदी उपस्थित होते.
महिना सुरू आहे आणि मे महिन्यामध्ये तापमान हे बत्तीस अंश ते तेहतीस अंश सेल्सिअस असतं. यामध्ये सध्या अवकाळी पावसाला सुरुवात झाली आहे आणि अवकाळी पाऊस हा म्हणजे कुठंतरी अ, डासांसाठी उत्पत्तीजनक अ, हे अ, वातावरण असतं. यासाठी महानगरपालिकेतर्फे अ, संपूर्ण अशी जे शहरामध्ये तयारी करण्यात आलेली आहे, पण त्याचबरोबर राजकीय पक्षसुद्धा कुठं मागे नाही आहे, यावरूनच दिसतं. सध्या आज आपण अ, सिडको भागातील एन सेवन या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने अ, वार्डामध्ये फिरून, भागामध्ये फिरून अ, जनजागृती करण्यात येत आहे की बी आता सध्या जे पाऊस पाणी पडत आहे तर पावसाचं अ, पाण्याचं जे आहे ते निपटारा कसा करावा आणि कशा पद्धतीनं अ, रोगराईपासून आपला परिसर किंवा आपलं घर आपण स्वच्छ ठेवावं यासाठी सध्या जनजागृती करण्यात येत आहे. आपल्यासोबत अ, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर उपाध्यक्ष आहे रवींद्र तांगडे पाटील, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगाल आपण, सध्या आपण एक मोहीम हाती घेतलेली आहे, कशा पद्धतीची आणि याच्यामध्ये आपण लोकांना कसं जागृत करत आहात?
गेल्या कोरोना काळापासून आपण बघत आहेत, खूप मोठी मानव आपत्ती झालेली आहे. त्यासाठीच पावसाचं पाणी आपण अशा पद्धतीने पडत असते, घरामध्ये कूलर असते, ज्या मनी प्लांटच्या बाटल्या, नारळाच्या टलपर आपल्याला न कळत तिथं पाणी तुंबतं व त्या डासाची उत्पत्ती होते व त्यापासून चिकनगुनिया, डेंग्यू, मलेरिया असे आजार होतात. पण आपण त्या मुळापर्यंत आपण जात नाही. आपण गुड नाईटची गोळी लावतो, त्यापासून आपण सुट सुटकारा करतो, पण त्याच्या मुळापर्यंत जाण्यासाठी आपल्याला कुठेही गटर तुंबत असेल, घरापाशी कुठे पाणी होत असेल, मनी प्लांटच्या बाटल्या आहे, आपण फुलदाणी लावतो, घरापर्यंत फुलाचे झाडं लावतो, त्यातही पाणी होतं. आणि हे पाणी तरी आपण महिलांना सगळ्यांना आम्ही तीच जनजागृती करतोय की आठवड्यातून एकदा कोरडा दिवस पाळावा, सर्व पाणी जिथं तुंबत असेल त्यापासून आपण दूर राहावे, नारळाच्या टलपर आहे दूर राहावे, जेणेकरून आपल्याला चिकनगुनिया, डेंग्यू, मलेरिया होणार नाही व याच्यापासून जनजागृती आम्ही राष्ट्रवादीच्या वतीने करत आहोत.
तर राष्ट्रवादीच्या वतीने माझे कुटुंब माझी जबाबदारी, पावसाळ्यात काय काळजी घ्यावयाची या माध्यमातून सध्या प्रभागामध्ये किंवा वार्डामध्ये सर्व महिला फिरून ती जनजागृती करत आहे, घरोघरी जाऊन सर्वांना त्याचं महत्त्व सांगत आहे. आपल्यासोबत आणखी काही महिला आहेत, अं, काय सांगाल ताई, कशा पद्धतीनं आपले हे कार्य सुरू आहे सध्या?
नाही, मी नाही सांगू शकत.
राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष रवींद्र तांगडे अ, ही ज- जनजागृती सुरू केलेली आहे. त्यामध्ये आम्ही सगळेजण सहभागी आहोत. त्यांनी सांगितल्याप्रमाणे सगळेजण पाण्याची स्वच्छता, जिथं पाणी तुंबलेलं आहे ते पाणी स्वच्छ करून घेत आहेत. तो सगळे सगळ्यांना माहिती सांगतोय, त्याप्रमाणे आम्ही सगळेजण स्वच्छ करतो पाणी.
अं, काय सांगाल ताई, काय सध्या आपल्या याच्यामध्ये चालू आहे? सध्या आपल्याला काही माहिती आहे? नाही. तर आपण बघितलं की सध्या अं, ज्या महिला आहेत त्यांना काही महिलांना सांगण्यात आलेलं आहे, पण या ठिकाणी काही महिला आहेत त्यांना बोलता येत नाही किंवा कशा पद्धतीनं आपण मीडियाशी बोलावं या पद्धतीनं. आणि दुसरा विषय असा आहे की अं, महानगरपालिका ही सर्वतोपरी का खबरदारी घेत आहेत, पण आपली काही जबाबदारी आहे. त्यामुळं माझं कुटुंब माझी जबाबदारी हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी सध्या हे उपक्रम हाती घेण्यात आलेला आहे. आणि परिसरामध्ये जाऊन ज्या ठिकाणी अं, कुठं टायर असेल, कुठं नारळाच्या वाट्या असतील, कुठं अं, सामान आपलं अडगळीत पडलेलं असेल ते स्वच्छ करून ते साफसूफ करून किंवा एका बाजूला टाकून ज्या ठिकाणी डासाची उत्पत्ती होणार नाही अशा पद्धतीनं यांची ही जनजागृती चालू आहे आणि अशा पद्धतीनं नागरिकांची काळजी घ्यावी असे राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आवाहन करण्यात येत आहे. मी Ravindra Solkar, M C N news, Chhatrapati Sambhajinagar.